मित्रांनो, आपण राशी कंपनीचं मेघना पाचशे तीस या वाणाची लागवड करत असाल तर थोडं थांबा, व्हिडिओत पूर्ण माहिती बघा, मगच या राशी कंपनीच्या मेघना पाचशे तीस याची लागवड करा. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब क करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की असेच आपण नवनवीन शेतीविषयी माहितीची व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करतो, जे आज माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, आपलं छोटं चॅनल असल्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा अशी मी विनंती करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, राशी कंपनीचं मेघना पाचशे तीस या वाणाची आपण लागवड करत असाल तर थोडं थांबा आणि व्हिडिओत पूर्ण माहिती बघा आणि म मगच लागवड करा. मित्रांनो, जर आपण या वाणाले चांगलं योग्य प प्रकारे जर नियोजन केलं तर मित्रांनो आपलं एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये आपला कापूस हार्वेस्टिंगसाठी तयार होत असतो. त्यासाठी योग्य नियोजन करणंच फार गरजेचं असते. तर मित्रांनो, हे थोडीशी अर्ली व्हेरायटी आहे ती, हे लवकर तयार होणार हे वा वाण आहे, योग्य नियोजन केलं तर. तर मित्रांनो, आणि हे आडवं आणि उभं असं दोन्ही प्रकारे वाढणारं झाड आहे. आणि मित्रांनो, या वाणाचे बोंड चांगले मोठे टपोरे असे बोंड आहे ते. आणि या वाणाच्या एका बोंडामध्ये सरासरी एका पाकळीमध्ये दहा बिया असू शकते. आणि मित्रांनो, याचं नियोजन पहिलं स्टार्टिंगमध्ये क करावं लागते पद्धतशीर, तरच आपल्याला याचं चांगलं उत्पादन मिळू शकते. तर मित्रांनो, याची आपण लागवड क करू शकता, याचे चांगलं उत्पादन घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला चांगलं नियोजन करणे ग गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला पुढे असेच व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असतो. आणि आप काही आपल्या समस्या असतील नियोजनाबद्दल तर कमेंट करा, आपण आपल्याला प्रतिसाद देण्याचा नक्की प्रयत्न करू. या याचं आपण कसं नियोजन करायचं, काय नियोजन करायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा एवढी विनंती करतो आणि जय जवान जय किसान, धन्यवाद.